आणि पत्रकार भवन. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा वाढदिवस संपन्न होत आहे आणि मला वाटतं की अनेक सामाजिक उपक्रमानं या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये खेड्यापाड्यात आणि शहरामध्ये जर कोणत्या राजकीय नेत्याचा वाढदिवस साजरा होत असेल एवढ्या मोठ्या प्रमाणात, तर त्याचं सुद्धा नाव देवाभाऊचं आहे, हे आता सगळ्यांना मान्य करावं लागेल. बाकीच्यांचे वाढदिवस आले गेले, काही लोकांनी चिंता केली नाही, परंतु या वाढदिवसाला रक्तदान शिबिर असेल, आमचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा यांनी रक्तदान शिबिर दोन तीन घेतली, सगळ्या जिल्ह्यामध्ये झाली. आता या ठिकाणी आदरणीय जिल्हाध्यक्ष बाबांनी बोलत असताना सांगितलं की आम्हाला नेमकं या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं हा जिल्हा उभा करायचा. हा जिल्हा तसा प्रस्थापितांचा, पण पहिल्यांदा विस्थापितांनी या जिल्ह्यामध्ये प्रस्थापितांच्या वाड्याला खिंडार पाडण्याचं काम केलं. बाबांनो, मी तुम्हाला धन्यवाद देतो की गोपीचंद पडळकर सारखा एक खेड्यातला पोरगा तुम्ही त्याला मायेनं उभा केला आणि तो तुम्ही जी त्याला माया लावली, जे तुम्ही त्याला प्रेम दिलं, तीच माया, तेच प्रेम आणि गावगाड्याच्या मातीचा सुगंध घेऊन हा माणूस उभा राहिला. पण या माणसानं प्रस्थापितांना दाखवून दिलं, अरे मी शेळीचं दूध प्यालोया पण डरकाळी वाघासारखे आहे, हे मात्र विसरू नका. हे खरंच दाखवून दिलं. आज दोघे भाऊ राम लक्ष्मणासारखे काम करत आहे. जतमधनं गोपीचंदजी आमदार झाले आणि जसं ते आमदार झाले तसं अनेकांच्या पोटात दुखायला लागलं. आता मला काय लोक म्हणतात, जयाभाऊ तुम्ही त्याच्यावर असतंय, ते लय बोलतंय, लय मोठ्यांना शिव्या देतय, हे भाऊ बरं नाही, तुम्ही त्याला सांगायला पाहिजे. मी म्हणलो तुम्ही आम्हाला लय हाणलं या, आता असं ते शिव्या द्यायला लागलं या, अजून ते पुढच्या स्टेजवर जायचं आहे, मी जावा असं म्हणणार नाही, पण मला बरं वाटतं या जयाभाऊ, कारण गोपीचंद पडळकर असेल, मी असेल, जयाभाऊ असेल, आम्हाला वारसा काहीच नाही. आमचा बा आमदार नाही, खासदार नाही, कारखानदार नाही, काही नाही. अरे वारसा नसणारी माणसं या महाराष्ट्रामध्ये देवाभाऊने बरोबर घेतली आणि प्रस्थापितांचे वाडे उद्ध्वस्त केले, पाडले. सगळे म्हणतात गोपीचंद पडळकर रोज चर्चेत असते. अरे आम्ही एवढ्या लोकांना खायला आणलं या, आता ती गोपीचंद पडळकरला घेरायला बघती, ती त्याला घेरलं, मला कळलं की मी लगेच काठी घेऊन पळत असतोय बागेत. आता परवा सगळ्या चर्चा चालू आहेत. मला काय म्हणलं, ते लय वाईट शिव्या देतोय, आई वर्ण शिव्या देतोय. अरे म्हणलं ही गावाकडची भाषा आहे, पारावर आम्ही या शिव्या रोजच देतो या, तुम्हाला पहिल्यांदा ऐकायला मिळाल्या त्या. अजून खऱ्या शिव्या आमच्या खिशात आहेत, त्या बाहेर काढल्या तर तुम्ही तोंड दाखवणार नाही. पण काही असू दे, बहादर निघाला. मुंबईत जाऊन सुद्धा सांगितलं, या हमारा चलता है आपका नहीं चलता, हे बरोबर दाखवत गेलं. आडवाड आडवा आलं, मी नाव घेतलं नाही, आडवाड म्हटलो नाही, तुम्ही आणि काहीतरी म्हणशील. अरे हे म्हणतात ह्यांना सत्तेचा माज आला. अरे पन्नास वर्ष सत्तेचा माज तुम्हाला आलेला होता आणि तो सत्तेचा माज खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता. हा खऱ्या अर्थानं इतिहास लिहिला जाणार आहे. जयाभाऊ मंत्री झाल्याबरोबर भाऊच्या सगळी सगळी गडी जागे झालं. जागे कोण झाली? जे पन्नास पन्नास वर्ष सत्तेत होती ते सगळे चक्रव्यूह करायला लागले. सगळ्यांनी घेरायचा प्रयत्न केला. अरे जयाभाऊ असेल, गोपीचंद असेल, मी असेल, आम्ही पहिलंच फटका आहे, आमचं काय फाडणार आहे सा? पण तुमचं आम्ही जर फाडायला लागलो ना तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, तोंड दाखवायला. आणि म्हणून इथं जमलेल्या सगळ्या शेतकरी भावांना, माय माऊलीला सांगतो की गोपीचंद पडळकर हा एकटा नाही, या महाराष्ट्रातला बहुजन समाज हा गोपीचंद पडळकर यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे. आता काही लोकांना वाईट वाटत असेल, ते लय तोंड सोडायला लागलंय. अरे तुम्ही पन्नास वर्ष सोडलं, आता खमक्या कुठेतरी उभा राहिला, तुम्हाला सडेतोड उत्तर द्याला. आणि म्हणून निश्चित मी गोपीचंदला धन्यवाद देतो. रात्रंदिवस धावणारा हे एक युवा नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचं आलं. आमच्या बरोबर आदरणीय भाव हे खांद्याला खांदा लावून उभा आहे. आमचं तर तिघ तीन तिघ चौघ आहे आम्ही. असा सुगाव कुठं काय लागला की आम्ही लगेच हातात हात घालतो. अरे कुणाला आता मी बातमी ऐकली भाऊ, दोन दिवस चालली, सहा मंत्र्यांच्या विकेट उडणार. या आत्ताच्या कलियुगातल्या संजय संजयला स्वप्न पडलं, तो काही महाभारतातला नाही. मला एक कार्यकर्ता आला आणि म्हणला सकाळ सकाळी भाऊ उठ, सहा मंत्र्यांच्या विकेट पडणार. अरे म्हणलं तू ऐकलंस कुठं? म्हणला टीव्हीवर. मी म्हणलो बहुतेक संजय राऊत आता कोमोडवर बसूनच मुलाखत देते का काय, साडेसहा वाजलेले होते. अरे हे सरकार भक्कम आहे, हे सरकार या राज्याला विकासात्मक पुढे घेऊन जात आहे. देवाभाऊच्या नेतृत्वाखाली हे सरकार समाजासाठी रात्र दिवस काम करत आहे. तुम्ही कितीही देव पाण्यात घातलं तरी सुद्धा तुमच्या तोंडाला आता यश येणार नाही. कारण मी ऐकलंय त्यावेळी संजय राऊत म्हणायचे आम्ही पंचवीस वर्ष सत्तेवर राहणार. अरे पंचवीस महिने तू राहू शकला नाहीस. आणि म्हणून मला खात्री आहे की देवाभाऊचं सरकार, मी पंचवीस म्हणणार नाही, पण पुढच्या वेळी सुद्धा देवाभाऊचं सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती असणार. आम्हाला अभिमान आहे त्या सरकारमध्ये एक बहुजन समाजातला अठरा पगड जातीतला एक सामान्य व्यक्ती आज तिथं मंत्री म्हणून आज त्या सरकारमध्ये काम करत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये अनेक प्रस्थापितांना जया भाऊला घेरण्याचा प्रयत्न केला, पण एक सामान्य कुटुंबातलं पोरगा, दुष्काळ पट्ट्यातलं पोरगा नुसतं मंत्री झालं नाही तर ग्राम विकास खात्याचं मंत्री झालं. अरे हे देवाभाऊचे सेना, अशी माणसं देवाभाऊन जपली आणि अशी माणसं जपली म्हणून बाबा पडळकर असेल, भाव असेल, मी असेल, आम्ही राजकारणामध्ये टिकलो. नाहीतर बाबा सदाभाऊ दुसऱ्यांदा दिसला असता का? पहिल्यांदा आमदार झाला, मंत्री झाला, नंतर सगळ्यांना बाबा वाटलं गडी आता इसका इसकाळला, पण दुसऱ्यांदा सुद्धा आमदार झालो भाऊ म्हणून आता जॅकेट घालायला लागलो. आता तिसऱ्यांदा काय होतंय बघूया.
आता तिसऱ्यांदा काय होतंय म्हणलं की काय गडी आमच्या जिल्ह्यात झोपायची नाहीत, बरोबर आहे का बाबा? पण मला खात्री आहे, मी खानापूर आटपाडी या मतदारसंघातल्या जनतेला सांगतो की गोपीचंद पडळकर हे जरी जतचे आमदार असले तरी खार जशी आकाशी भरारी घेते, पण तिचं लक्ष पिल्ल्यापाशी असतं. गोपीचंद पडळकरांचं लक्ष हे खानापूर आटपाडीवरती आहे. येणारे जिल्हा परिषद, पंचायत समित्या ह्या ताकदीनं लढवायच्या आहेत. आणि मी भाऊ तुम्हाला सांगतो, तुम्ही देवा भाऊला सांगा, हे आमचे आता तरुण अध्यक्ष आहेत, यावेळी सांगली जिल्हा परिषदेवरती महायुतीचा झेंडा फडकलेला असेल, अजिबात शंका बाळगू नका. एवढी एकसंघपणानं या निवडणुकीमध्ये आम्ही जाणार आहोत. धन्यवाद. बराच वेळ झालाय, अजून पडळकर साहेबांना तुम्हाला ऐकायचंय. दररोज तर त्यांना ऐकता या, टीव्ही लावलं की पडळकरच दिसत या, दुसरं कोण दिसेना. म्हणजे दुष्काळ भागाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भातुरकी गाजवून जर कुणी नेला असेल तर त्याचं नाव आहे गोपीचंद पडळकर. मी त्यांच्या ऋषी कार्यकर्त्याला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. का आता काय म्हणतील सदाभाऊ त्याचं कौतुक करत होते. कशासाठी कौतुक करतो? अरे नेत्यासाठी जीव वळून टाकणारे कार्यकर्ते या महाराष्ट्रात कुणाकडे असतील तर ते फक्त आणि फक्त गोपीचंद पडळकर यांच्याकडे आहेत. आणि त्यामुळं हा निधड्या छातीचा वाघ कार्यकर्त्यांच्या बळावरती, प्रस्थापितांच्या छाताडावरती पाय देऊन उभा राहिला. या आपण सगळे त्याच्या खांद्याला खांदा लावून उभा राहूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथं थांबतो. धन्यवाद.